Welcome. आज आपण पाहणार आहोत इयत्ता अकरावीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील सेक्शन वन प्रोज सेक्शनमधील The Call of the Rice, A Scent of Rice, मातीची साद, तांदळाचा सुगंध या पाठाच्या ब्रेन स्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटी. या ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज क्रमांक एकतीस ते चौतीस वरती दिलेले आहेत आणि आपण आता सुरुवातीला पाहणार आहोत ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज ए वनमधील वन टू थ्री या तीनही ॲक्टिव्हिटी आपण आता लगेच पाहणार आहोत. चला तर मग सुरुवातीची ॲक्टिव्हिटी काय आहे ते पाहूया. ए वनमधील पहिली activity, read the extract and state whether the following statements are true or false. हा पाठ, हा उतारा पुन्हा वाचा आणि खाली दिलेली विधाने ट्रू ऑर फॉल्स म्हणजे चूक की बरोबर ते सांगा. करेक्ट the false statements आणि जी चुकीची वाक्य असतील ती वाक्य, ती विधानं बरोबर करून लिहा. पहिलं विधान आहे growing in abundance is more important than the utility of the crop. आपण आता सुरुवातीला काय करणार आहोत, आपल्या पाठ्यपुस्तकात या ठिकाणी दिलेली सर्व वाक्य आणि त्याचं मराठीमध्ये अर्थ काय होतो हे पाहणार आहोत आणि मराठीमध्ये अर्थ पाहिल्यानंतर कोणतं वाक्य बरोबर आणि कोणतं वाक्य चुकीचं आणि चुकीच्या वाक्याचं बरोबर उत्तर कोणतं आहे ते आपण लिहिणार आहोत. या वाक्याचा अर्थ आहे growing in abundance is more important than the utility of the crop. पिकाच्या उपयुक उपयुक्ततेपेक्षा ते पीक मोठ्या प्रमाणात घेणं हे अधिक इम्पॉर्टंट असतं, अधिक महत्त्वाचं असतं, अधिक महत्त्वाचं आहे. B, the author wanted to grow the desi variety of rice. लेखकाला देसी व्हरायटी म्हणजे देसी तांदळाचं वाण, भाताचं वाण हे पेरायचं होतं, उगवायचं होतं, त्याचं पीक काढायचं होतं. C, the author did not succeed in finding Kasbai. लेखक कसबाई शोधण्यामध्ये अपयशी झाला, यशस्वी झाला नाही. D, the aroma of the desi rice would spread around the village. देशी रास भाताचा, देशी तांदळाचा सुगंध हा संपूर्ण गावभर पसरायचा, दरवळायचा. E, newer hybrid crops have a great appetite for chemicals. नवीन संकरित पिकं यांना जास्त रसायनांची भूक असते, त्यांना जास्त रसायनं, जास्त कीटकनाशकं वापरावी लागतात.
F, the author is an example of reverse migration. Reverse म्हणजे परत आणि मायग्रेशन म्हणजे स्थलांतर. परत स्थलांतर झालेला, परत गावाकडे आलेला एक रिव्हर्स मायग्रेशनचं उदाहरण म्हणजे लेखक आहे. आता आपण याच्यानंतर पाहूया या वाक्यांची कोणती वाक्य चूक आहेत आणि कोणती वाक्य बरोबर आहेत आणि जे चुकीचं वाक्य आहे त्या चुकीच्या वाक्याचं बरोबर वाक्य पाहूया. पहिलं वाक्य, Growing in abundance is more important than the utility of the crop. हे विधान चुकीचं आहे आणि मग बरोबर विधान काय आहे? According to the author, quality of the crop is more important than its quantity. दुसरं विधान कोणतं होतं? B, the author wanted to grow the desi variety of rice. हे विधान बरोबर आहे. आता त्याच्यानंतर पुढचं विधान होतं, the author did not succeed in finding Kasbai. हे विधान चूक आहे आणि बरोबर विधान आहे, the author succeeded in finding Kasbai with difficulty. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे, the aroma of the desi rice would spread around the village. हे वाक्य बरोबर आहे. त्याच्यानंतरचं पुढचं वाक्य आहे, Newer hybrid crops have a great appetite for chemicals. हे सुद्धा विधान बरोबर आहे. आणि एफ शेवटचं विधान आहे, the author is an example of reverse migration. Reverse म्हणजे परत आणि मायग्रेशन म्हणजे स्थलांतर. परत स्थलांतर झालेलं उदाहरण म्हणजे लेखक. हे विधानसुद्धा बरोबर आहे. आता याच्यानंतरच्या ब्रेनस्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटी आहेत. आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेलं आहे, Complete the following flow chart. Consider this an example of note making. हे एक नोट मेकिंगचं उदाहरण गृहीत धरा आणि खाली दिलेला फ्लो चार्ट जालतक्ता पूर्ण करा. काय आहे हा जालतक्ता? Discovery of Kasbai. लेखकाने कसबाई भाताच्या वाणाचा, कसबाई तांदळाच्या वाणाचा शोध लावलेला आहे आणि त्याच्यावर आधारित हा फ्लो चार्ट आहे. या फ्लो चार्टमध्ये आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दोन रकाने भरून दिलेले आहेत. पहिला आणि शेवटचा या रकान्यांमध्ये कोणत्या घटक येतील, कोणते माहिती येईल ते लिहून दिलेले आहे. काय लिहून दिलेले आहे पहिल्या सुरुवातीच्या चौकोनामध्ये? April started his search for Kasbai. आणि त्याच्यानंतर तीन रकाने, तीन चौकोन रिकामे सोडलेले आहेत आणि शेवटच्या चौकोनामध्ये दिलेलं आहे, bought Kasbai rice from an Adivasi woman in a remote area. हा अशा पद्धतीनं दिलेला फ्लो चार्ट आता आपल्याला पूर्ण करायचं आहे. चला तर त्याचं उत्तर कसं होईल ते पाहूया. बघा, इथं आता दुसऱ्या रिकाम्या चार्टमध्ये काय लिहिता येईल? Visited the villagers nearby. त्याच्यानंतर पुढं काय लिहिता येईल? Visited the government agricultural officer. त्याच्यानंतर पुढं काय लिहिता येईल? व्हिजिटेड the महामंडळ ॲट आदिवासी कसा किंवा कासा. याच्यानंतरच्या रिकाम्या चौकोनामध्ये काय लिहिता येईल? Met Devu Handa the ex sarpanch of village. आणि शेवटच्या रकान्यामध्ये आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ते लिहूनच दिलेलं आहे, ते अशा पद्धतीनं या फ्लोचार्टचं उत्तर आपल्याला लिहिता येऊ शकतं. याच्यानंतरची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे, कोणती आहे पहा, तिसरी, Read the text and fill in the blanks. One is done for you. खाली दिलेल्या रिकाम्या जागी योग्य शब्द भरा आणि त्या रिकाम्या जागा पुन्हा लिहून काढा. एक सोडवून दाखवलेली आहे. A, the author wanted to grow organic moong. या ठिकाणी ऑर्गॅनिक मूग हे उत्तर असलेली रिकामी जागा आपल्याला लिहून दाखवलेली आहे. आता आपण बी पाहूया. Moru Dada wanted to spray dash dash on the moong crop. याच्यावर काय येईल? पेस्टिसाईड. त्याच्यानंतर C, Baban's father and some elders mention the name of dash dash. या रिकाम्या जागेमध्ये येईल Kasbai. D, hybrids need more dash dash said Devu Handa. या रिकाम्या जागेमध्ये येईल water, fertilizers and pesticides. E, the author bought dash dash kilos of rice from an Adivasi woman who lived in a remote hills. या रिकाम्या जागेमध्ये येईल टेन. आता याच्यानंतरच्या ब्रेनस्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटी आहेत. ए टूमधील दोन ब्रेनस्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटी आपण पाहणार आहोत आणि त्या ब्रेनस्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज क्रमांक बत्तीसवर दिलेल्या आहेत. काय आहे त्या ॲक्टिव्हिटी? ए टूमधील पहिली, List the reactions of the agricultural officer to the author's inquiry about Kasbai rice seeds. जेव्हा लेखकाने कसबाई तांदळाच्या बियाण्याविषयी शेतकी अधिकाऱ्याकडे चौकशी केली तेव्हा त्याने काय प्रतिक्रिया दिली, त्या प्रतिक्रियांची यादी या ठिकाणी आपल्याला करायची. One is done for you. एक आपल्याला लिहून दाखवलेलं आहे. काय आहे ते? He had not heard of Kasbai.
दुसरी रिॲक्शन आहे, He told the author that the villagers were deceiving him. C. He said that there was no rice by the name of Kasbai. He had not heard of Kasbai. पुढची रिॲक्शन आहे, He rattled off the names of a number of hybrids. आणि शेवटची त्याची रिॲक्शन होती, He offered to give the author some of the hybrids free of cost for trial. अशा पद्धतीने त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. पुढची आईस ब्रे ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे, Go through the text once again and note down Devu Handa's fond memories of Kasbai in your exercise book. One is done for you. धडा वाचा परत आणि देऊ हंडाच्या ज्या अतिशय आवडत्या आठवणी आहेत त्या या पाठ्यपुस्तकामधून शोधून काढा. एक आठवण या ठिकाणी लिहून दाखवलेली आहे. Devu Handa has fond memories of Kasbai. They are as follows. A. It needs less rain. ही त्यांची आठवण आहे. It needs less rain. आणखीन काय आठवण सांगितली? It needs less fertilizers and pesticides. पुढची काय आठवण सांगितली? D. Even when there were flash floods the. आणि पुढची आठवण आहे, Kasbai crops had survived. शेवटची प्रतिक्रिया परत ऐका, कारण ते दोन वाक्य आहे, एक वाक्य आहे, ते दोन झाले होते. D. Even when there were flash floods the Kasbai crop had survived. आता याच्यानंतरची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी ए थ्री. यामध्ये दोन ॲक्टिव्हिटीज आहेत आणि या ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकात पेज क्रमांक बत्तीसवर दिलेले आहेत. काय आहे त्या activity? A three one. The writer says he grew a awful lots of moong. Explain the word awful in this sentence. या ठिकाणी आलेल्या ऑफुल या शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे आणि त्याचा अर्थ आहे अन एक्सिडिंगली लार्ज क्वांटिटी असा ह्या या फ्रेजमध्ये आलेल्या ऑफुल या शब्दाचा अर्थ आहे. त्याच्यानंतर पुढची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे ए थ्रीमधील दुसरी. The word scent is different its synonyms aroma, fragrance and perfume. Aroma, fragrance आणि परफ्यूम या तीनही शब्दांपासून सेंट या शब्दाचा अर्थ वेगळा आहे.
Explain how the word scent in the subtitle Scent of the Rice has a deeper meaning than perfume or fragrance. या आपल्या पाठाच्या सबटायटलमध्ये आलेला शब्द सेंट ऑफ राईस हा कसा वेगळा आहे, ते या शब्द या पेजमधला सेंट हा शब्द कसा वेगळा आहे, त्याचा अर्थ सुगंध किंवा सुवास असा नसून वेगळाच आहे. Tick phrases having a similar meaning from the following. या ठिकाणी in the pursuit of, to smell a rat, to be keen, on the trail of आणि to feel under the weather अशा त्या शब्दांचा अर्थ असणाऱ्या पाच फ्रेज या ठिकाणी दिलेले आहेत. तर या फ्रेजपैकी कोणत्या फ्रेज त्याच्याशी जुळतात, मिळत्या जुळत्या येतात, त्यांचे अर्थ आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. आणि या ठिकाणी ए इन परसूट ऑफ आणि D on the trail of या दोन शब्दसमूहांचा अर्थ सेंट या शब्दाशी जुळतो, म्हणून या दोन शब्दसमूहांना आपण राईट केलेलं आहे. आता याच्यानंतरची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे ॲक्टिव्हिटीज ए फोर. पहिली आणि दुसरी ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये आहे आणि ही ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज क्रमांक तेहतीसवर दिलेली आहे. काय आहे ते ॲक्टिव्हिटी बघा. Read the following sentence. खाली दिलेले वाक्य सी वाक्य वाचा. C muttered in reply and we looked at Jeevan for a quick interpretation. आता या ठिकाणी मी या सगळ्या भागाचं स्पष्टीकरण न देता थोडक्यात सांगतो. या ठिकाणी आपल्याला सिम्पल सेंटेन्स, कंपाऊंड सेंटेन्स आणि कॉम्प्लेक्स सेंटेन्स याच्या बदली थोडक्यात माहिती दिलेली आहे आणि खाली सांगितलेलं आहे make pairs and groups and find out some more simple, complex and compound sentences from the text. आणि तुम्ही ग्रुप करा, चर्चा करा आणि या पाठात आलेले सिम्पल म्हणजे साधे वाक्य, कॉम्प्लेक्स म्हणजे मिश्र वाक्य आणि कंपाऊंड म्हणजे संयुक्त वाक्य पाठ्यपुस्तक पाठ्यपुस्तकामधून शोधून काढायचे आहेत. Prepare a list of subordinating conjunctions. त्याच पद्धतीने गौणत्वदर्शक जे उभयान्वयी अव्यय असतात हे सुद्धा लिहून काढायला सांगितलेले आहेत. आता आपण याचं उत्तर पाहत असताना सुरुवातीला काय करूया, या पाठात आलेले simple sentence from the lesson घेऊया. म्हणजे पाठात आलेले काही साधे वाक्य या ठिकाणी घेतलेले आहेत. पाठामध्ये फक्त या ठिकाणी सहा वाक्य दिलेले आहेत, म्हणजे फक्त सहाच साधे वाक्य पाठामध्ये आलेले नाहीत, फक्त प्रतिधि प्रतिनिधिक स्वरूपात इथं सहा वाक्य दिलेले आहेत. आपण पाठातून असेच अनेक वाक्य शोधून काढू शकता.
फक्त सिंपल सेंटेन्समध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं एवढं लक्षात ठेवायचं आणि ते वाक्य शोधण्याचा प्रयत्न करायचा. आता हे वाक्य मी काही वाचून दाखवत नाही, हे वाक्य तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि हे वाक्य वाचून घ्या. आता याच्यानंतर आपण पुढं पाहूया compound sentence from the lesson. या पाठामध्ये आलेली संयुक्त वाक्यांची उदाहरणं आपण आता पाहणार आहोत आणि त्या वाक्यामध्ये मेन क्लॉज कोणता आणि सबऑर्डिनेट क्लॉज कोणता हे पण आपण सांगणार आहोत. अशा पद्धतीनं या ठिकाणी कंपाऊंड सेंटेन्समध्ये मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉजचा प्रश्नच येत नाही, कारण त्या वाक्यामध्ये दोन्हीही मेन क्लॉजच असतात. कोणतंही वाक्य एक दुसऱ्या वाक्यावर आधा अवलंबून नसतं, म्हणून कंपाऊंड वाक्य हे कोऑर्डिनेटिंग कंजक्शन जर आपल्याला सापडलं तर त्याच्यावरून ते वाक्य आपल्याला कंपाऊंड सेंटेन्स आहे असं शोधून काढता येतं, लिहिता येतं. व्हिडिओ पॉज करा आणि हे वाक्य लिहून काढा. एकूण सहा वाक्य या भागामध्ये दिलेले आहेत. या पेजवर तीन वाक्य आहेत आणि या पुढच्या पेजवर तीन वाक्य, अशी सहा वाक्य. अशीच इतरही वाक्य आपल्या पाठ्यपुस्तकातून तुम्ही शोधून काढा. अँड, बट अशा प्रकारची कंजक्शन असलेली वाक्य ही कंपाऊंड सेंटेन्स असतात, हे लक्षात ठेवा. आता याच्यानंतरचा पुढचा भाग पाहणार आहोत, complex sentence from the lesson. या वाक्यातून मिश या वाक्यातून नाही, या पाठामधून कॉम्प्लेक्स म्हणजे मिश्र वाक्यांची उदाहरणं आपल्याला लिहून काढायला सांगितलेली आहेत. याच पद्धतीनं इथं सुद्धा कॉम्प्लेक्स सेंटेन्सची एकूण सहा उदाहरणं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये मेन क्लॉज कोणता, सबऑर्डिनेट क्लॉज कोणता हे पण सांगितलेलं आहे. सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये कोणता क्लॉज आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. व्हिडिओ पॉज करा आणि ही ही तीन वाक्य आणि पुढच्या पाठा पेजवरची तीन वाक्य अशी एकूण सहा वाक्य तुम्ही लिहून काढा. बघा, ही तीन वाक्य व्हिडिओ पॉज करा आणि ही तीन वाक्य लिहून काढा आणि त्याच्यानंतर पुढच्या पेजवर दिलेली जी तीन वाक्य आहेत ती सुद्धा व्हिडिओ पॉज करून लिहून काढू शकतात. आता याच्यानंतरची ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी आहे ए फाईव्ह. त्याच्यामध्ये एक ते सात ॲक्टिव्हिटी आहेत आणि या सर्व ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज क्रमांक चौतीसवर दिलेल्या आहेत. चला तर मग काय आहे त्या ॲक्टिव्हिटी त्याची माहिती घेऊया. बघा, ए फाईव्हमधली पहिली ॲक्टिव्हिटी आहे planting and growing more crops a year seems to be progress by normal standard. सर्वसाधारण जर विचार केला तर सर्वसाधारण विचार केला तर त्याच्यानुसार आपलं असं मत आहे, आपण planting and growing more crops, पिकांची जास्त लागवड करणे आणि जास्तीत जास्त उत्पादन घेणं म्हणजे प्रगती असं आपण सर्वसाधारणपणे समजतो. But the chapter makes a case against it. परंतु या धड्यामध्ये त्याच्या विरोधी माहिती दिलेली आहे, त्याच्या उलट माहिती दिलेली आहे. गिव्ह रिझन्स आणि त्याची कारणं द्यायची आहेत. या ठिकाणी ती काय कारणं आहेत ती लिहून दाखवलेली आहेत. व्हिडिओ पॉज करा आणि ही माहिती लिहून काढा.
ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी ए फाईव्हमधली पहिली ॲक्टिव्हिटी अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येते. आता याच्यानंतर ब्रेनस्टॉर्मिंगमधली फाईव्हमधली दुसरी ॲक्टिव्हिटी आहे Describe in about one hundred fifty words your experience similar to the writer's when you pursued something and reached your goal. या ठिकाणी लेखकाने जसे त्याच्या डोक्यामध्ये एक कल्पना घेतली आणि ती कितीही अडथळे आले तरी पार पाडली, तशी तुमच्या आयुष्यामध्ये एखादी घटना घडलेली आहे का? तुम्ही तिचा शोध लावण्याचा प्रयत्न केला, तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला ती शेवटी प्राप्त झाली, असा एक किस्सा आपल्या जीवनातील सांगायचा आहे. या ठिकाणी लिहून दाखवलेला आहे. व्हिडिओ पॉज करा आणि हा किस्सा वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या, लिहून काढा. याच्यानंतरची पुढची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे तिसरी ए फाईव्हमधील The writer goes in search of an invaluable indigenous variety of seeds. List three reasons for the importance of keeping records of our indigenous agricultural practices. लेखक जो आपला देशी वाण आहे, या देशी वाणाच्या अमूल्य अशा देशी वाणाच्या शोधामध्ये जातो आणि लिस्ट थ्री रिझन्स असे तीन कारणं लिहा for importance of keeping records. आपण आपलं जे रेकॉर्ड आहे ते देशी वाणाचं रेकॉर्ड ठेवणं किती महत्त्वाचं आहे हे लेखकाला आलेल्या अडचणीवरून आपण लिहून काढायचं आहे. Reasons for the importance of keeping records of records of our engineer indigene indigenous cultural practices. आपलं जे देशी वाण आहे, आपल्या ज्या मूळ गोष्टी असतात त्या मूळ गोष्टींचा आपण जतन का करून ठेवायला पाहिजे डॉक्युमेंटच्या स्वरूपात, त्याच्यामुळं येणाऱ्या पिढींना कोणत्या अडचणी येत नाहीत हे या ठिकाणी सांगायचं आहे. आता या ठिकाणी त्याच्या बाबतीतले तीन मुद्दे दिलेले आहेत. व्हिडिओ पॉज करा आणि हा दिलेला माहितीचा भागसुद्धा तुमच्या वहीमध्ये लिहून काढा. याच्यानंतरची पुढची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे चौथी activity, Write blog in about hundred to one hundred fifty words on organic farming. Organic farming म्हणजे सेंद्रिय शेतीच्या संदर्भात शंभर ते दीडशे ओळची ओळीचा ब्लॉग आपल्याला लिहायचा आहे आणि हा ब्लॉग या ठिकाणी लिहून दाखवलेला आहे. व्हिडिओ पॉज करा आणि हा ब्लॉगसुद्धा तुम्ही शंभर ते दीडशे ओळीमध्ये नाही, शंभर ते दीडशे शब्दामध्ये या लिहून दाखवायचा आहे, तो लिहून दाखवलेला आहे. व्हिडिओ पॉज करा आणि हा व्हिडिओ हा भाग वहीमध्ये लिहून काढा. याच्यानंतर पुढची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे Write a short paragraph in about one hundred twenty words to be used as counter view for the following topics. Buy a bigger clothes for your coat. या विषयावर आधारित व्ह्यू आणि काउंटर व्ह्यूचा मुद्दा आपल्याला दिलेला आहे. व्ह्यू सेक्शनचे मुद्दे दिलेले आहेत. We cannot survive by the dictum cut your clothes according to your coat in today's world.
म्हणजे अंथरूण पाहून पाहून पाय पसरावे अशी म्हण सध्या लागू पडत नाही. In the modern world we should think big. Think of increasing your income instead of reducing your needs. We cannot deny ourself what the new world offers us. बघा, या ठिकाणी त्या म्हणीच्या बाजूचे मतं दिलेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी त्याच्या विरोधी मतं लिहायची आहेत. या ठिकाणी ती लिहून दाखवली आहेत. व्हिडिओ पॉज करा आणि ती तुमच्या वहीमध्ये लिहून काढा. आता त्याच्यानंतरची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे six. Organic farming is the need of the time. Write your views in favour and against the statement. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. याच्या बाजूचे मुद्दे आणि याच्या काउंटर व्ह्यू म्हणजे विरोधी बाजूची बाजूचे मुद्दे लिहून काढायचे आहेत. कोणता विषय? सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. त्याच्यामध्ये आपल्याला व्ह्यू सेक्शनमध्ये लिहिता येईल प्रोटेक्ट्स the environment आणि minimizes soil degradation and erosion आणि maintains long term fertility of the soil आणि रिसायकल्स रिसोर्सेस इफिशियंटली. अशा पद्धतीनं व्ह्यू सेक्शनमध्ये आपल्याला चार मुद्दे लिहिता येतील आणि काउंटर व्ह्यू सेक्शनमध्ये लिहिता येईल एक्सपेन्सिव्ह अँड लेबोरियस. दुसरा मुद्दा येईल लिहिता येईल lesser yield, farmers do not make much profit. तिसरा मुद्दा लिहिता येईल longer duration for harvest, fewer crops can be grown in the same time space. आणि शेवटचा मुद्दा लिहिता येईल food will be in short supply for the ever increasing population. अशा पद्धतीने व्ह्यू सेक्शन आणि काउंटर व्ह्यू सेक्शनमध्ये organic farming is the need of the time याच्यावर आधारित आपल्याला त्या पॉईंटचं लिखाण करता येतं. आता याच्यानंतरची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे सातवी. Appeal your classmate to say no to junk food. Write an appeal to prefer organic food over junk food. Junk food खाऊ नका याच्या विरोधात आपल्या समाजाला अपील करायचं आहे, त्यांना त्याच्याविषयी माहिती सांगायची आहे, म्हणून एक अपील तयार करायचं आहे. अशा पद्धतीचं अपील या ठिकाणी लिहून दाखवलेलं आहे. ऑर्गॅनिक फूड खा असं लोकांचं मतपरिवर्तन करायचं आहे, म्हणून अशा पद्धतीचं अपील या ठिकाणी आपल्याला लिहिता येतं. आणि याच्यानंतरची ब्रेन ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे ए सिक्स. त्याच्यामध्ये पहिली आता याच्यानंतरची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे ए सिक्स. त्याच्यामध्ये फक्त दोन ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत आणि ही ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकात पेज क्रमांक चौतीसवरती दिलेली आहे आणि ही आजची शेवटची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे. चला तर मग ती ॲक्टिव्हिटी काय आहे ते पाहूया. पहिली ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे प्लांट the seed of, ही प्रोजेक्टची ॲक्टिव्हिटी आहे. Plant the seed of flower or fruit of your choice in a pot or in your garden. एका भांड्यामध्ये किंवा एका पॉटमध्ये किंवा गार्डनमध्ये एखादं फुलाचं झाड लावा किंवा एखादं फळाचं झाड लावा. बी लावायला सांगितलेलं आहे, फळाचं बी किंवा फुलाचं बी, फुलाच्या झाडाचं बी तुमच्या घरा गार्डनमध्ये किंवा भांड्यामध्ये लावायचं आहे. Note its growth every day and maintain a diary recording its progress. एक डायरी करायची आहे आणि त्या डायरीमध्ये त्याची वाढ कशी होते याच्या नोंदी करायच्या आहेत. आणि आजच्या भागातील शेवटची ब्रेनस्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे find out more career opportunities in the field of agriculture, organic farming, sale, storage, distribution and marketing research. Find out more career opportunities. ॲग्रिकल्चरच्या क्षेत्रामध्ये, ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे सेंद्रिय शेतीच्या क्षेत्रामध्ये, सेल्स विक्रीच्या क्षेत्रामध्ये, स्टोरेज म्हणजे साठवणी, डिस्ट्रीब्युशन म्हणजे वितरण आणि मार्केटिंग रिसर्च म्हणजे मार्केटिंग संशोधन याच्या संबंधित क्षेत्राच्या ज्या व्यवसायाच्या संधी आहेत त्या स व्यवसायाच्या संधीची माहिती आपल्याला या टेबलच्या स्वरूपात लिहायची आहे. इथं थोडक्यात माहिती दिलेली आहे. Educational qualification B S C agri, job opportunity sales manager, selling products असं वर्क प्रोफाईल असतं. त्याच्यानंतर दुसरं लिहिता येईल M B A, job opportunity manager म्हणून वर्क प्रोफाईल मॅनेज कंपनी, कंपनीमध्ये आपल्याला सगळं मॅनेजिंगचं काम करावं लागतं. तिसरं आहे बी बी ए, बी बी एमधून स्टोअर किपर, त्याच्यानंतर सुपरवायझिंगचं वर्क प्रोफाईल. आणि चार आहे एम डी, त्याचं हॉस्पिटलमध्ये आपल्याला त्याची संधी आहे आणि रिसर्च करता येतं. अशा पद्धतीने आपण सर्वच्या सर्व ब्रेनस्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटी आज पाहिलेल्या आहेत. Thank you for watching. Like, share and comment. Sub subscribe YouTube channel now. Thank you for watching. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा जाधव ऑनलाईन एज्युकेशन. लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.